नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी यापैकी महाराष्ट्र कोणाला साथ देणार याचा आपण आढावा घेतोय. त्यासाठी आपण विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तेथील लोकांशी चर्चा करतोय आणि आज आपण आहोत Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये. Baramati लोकसभा मतदारसंघ हा खूप चर्चेत आलेला लोकसभा मतदारसंघ आहे. शरद पवार यांचा हा मतदारसंघ सुप्रिया सुळे या मतदारसंघातून अनेक दिवस प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांनी बंडखोरी केल्यानंतर सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभ्या राहणार असून नक्की मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. तसंच विजय शिवतारे यांनी अपक्ष लढण्याची घोषणा केली होती, मात्र त्यांचं अजित पवार यांच्याशी मनोमिलन झाल्याची चर्चा आहे, अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत. त्यानंतर Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की काय परिस्थिती आहे, नागरिकांची काय मतं आहेत, मतदारांची काय मतं आहेत, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आता आहोत राहू तालुका दौंड येथे आणि येथील ग्रामस्थांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. नक्की येथील ग्रामस्थांना काय वाटतंय, काय सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकार शेतकऱ्यासाठी आहे ना कुठला हमी भाव देत नाही. त्याच्यामुळे ही इलेक्शन दर पाच वर्षाला येते, दर पाच वर्षाला जाते. शेतकरी आहे त्या पोझिशन मध्येच आहे. कुणी आलं तरी शेतकऱ्याचा काही मार्ग निघत नाही.
कुणी आलं तर शेतकऱ्याचा मार्ग निघत नाही म्हणतात.
ना, ते बरोबर आहे. यांनी दिलेलं उत्तर काय होते बरोबर आहे यांचं बी.
दुधाला बाजार नाही.
कसं आहे, सरकारने हमी भाव द्यावा, सरकारने याकडे लक्ष.
इलेक्शन आलं की पा-, पाच वर्षांनी येणार, दरवेळेस ही उभी राहतात. शेतकऱ्यासाठी काहीच मार्ग निघत नाही साहेब.
हे म्हणतात ते खरं का?
ऊसाला बाजार नाही.
असं मला तर माझ्या म्हणण्या म्हणण्यानुसार असं वाटतंय बरं का, ही सरकार तर आम्हाला तर योग्यच वाटतंय का तो गोरगरीब लोकांसाठी धान्य फुकट मिळते, दोन हजार रुपये बी मिळतात गोर शेतकऱ्याला, बारीक शेतकऱ्यांना, आणि त्याच्यामुळं लोकांना बरं वाटतंय. आणि भाजप मंडळी जरा बरीच वाटते.
भाजप बरं वाटतंय. अं, यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का बरं?
नाही. ऊसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. आणि जे अजित पवार सत्तर हजाराचा घोटाळा, जे पंतप्रधान मोदींनी राजस्थानमध्ये म्हटलं होतं की एन सी बीने सत्तर हजाराचा घोटाळा केला, तिसऱ्या दिवशी गेले की यांचं सगळं साफ झालं.
साफ झालं.
हे सरकार चांगलं नाही.
हे घोटाळेबाज सरकार आहे म्हणतायत.
हे बघा, मला तुम्हाला सांगू का, माझी खरी परिस्थिती सांगतो. आता आमच्यासारखे सर्वसामान्य दोन एकरावाले, तीन एकरावाले, आणि शिवाय समजा आमच्या घरात चार पाच माणसं आहेत आणि मग आम्हाला थोडंसं धान्य मिळतं, आम्ही त्यात खुशी आहे. आणि सरकार बी जरा बरं आहे आणि आमचा आमदार बी त्यांच्या बाजूने आहे.
बाजार भाव नाही ना शे- शेतीच्या मालाला.
अहो मिळतोय, ते मिळालेलं
कशाचा मिळतोय?
काय मिळतंय? कांदा बारा रुपयांनी चाललाय, त्या बारा रुपयांनी कांदा चाललाय.
काय नाही काय नाही. हा, शेतीच शेतीच नाही त्यांना.
बाबा, काय सरकारची योजना कशा आहेत? सरकारवर खुश आहे का?
सरकारची योजना चांगली आहे आता अलीकडे.
चांगले आहे ना?
हा.
मोदी सरकारवर खुश का?
हा, मोदी सरकार समजा आता दार उघडले, फक्त घरात घुसायचं राहिलंय. हा.
अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. परंतु अजित पवार जे आहेत ते शरद पवारांना सोडून गेलेत आणि विजय शिवतारे अपक्ष लढणार होते, त्यांनी घोषणा केली होती, पण रात्री अशी बातमी आली की त्यांचंही मनोमिलन झाले. तर आता याचा काय परिणाम होईल का या राजकारणाचा?
एकशे एकशे एक टक्का सुप्रिया सुळे एकशे एक टक्का लिहून घ्या.
काय होईल
आज बाप हा बापच असतो.
काय? पण त्यांच्याबाबत नाराजी पण आहे असं बोललं जातं.
कोणाची काय कारण नाराज? संसद रत्न आहे त्यांना मिळालेले, ते कुणी दिलं? महाराष्ट्र.
महाराष्ट्रात नेता नाही त्यांच्यासारखा.
आणि जनता राजा म्हणून हा पवार साहेबाकडे महाराष्ट्र बघितला जातो.
तुमच्या तालुक्यातले जे दोन नेते आहेत, महत्वाचे नेते आहेत, ते दोन्ही नेते पण सुप्रिया सुळेंच्या विरोधातच आहेत ना?
नेते मला जरी दोन्ही नेत्यांनी सांगितलं तर जनता नेत्याचे ऐकणार, नेत्याला जनता सांगणार आहे, आम्ही सांगणार की तुम्ही तुमच्या पुरतं बघा, आम्हाला आमचं काय करायचं आहे, आम्ही तुमच्या इलेक्शनच्या तुमच्या बात.
जनता देईल का सुप्रिया सुळेंना साथ?
हो दिली.
पण अजित पवारांचा पण दबदबा आहेच ना.
अजित पवारांचा दबदबा आहे, पण आ- सुप्रिया सुळेलाच मतदान होणार.
का बरं अजितदादांच्या मागे का नाही जाणार लोक?
अं, शरद पवारांवर भावना आहे लोकांची, मतदान त्यांनाच होणार.
शरद पवारांना पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे उभे उभे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात जर अजितदादांच्या मिसेस सुनेत्रा पवार उभ्या राहिल्या तर कोणासोबत जातील लोक?
आतापर्यंत आमचा भूतकाळ जर आम्ही तपासला तर पवाराला आम्ही सोडलंच नाही. किती टर्म झाल्या पवारांच्या? आता त्यांचं वैयक्तिक आहे ते. आता आमचा असा विषय आहे,
विधानसभेला तर पवारांच्या विरोधात गेलेलाच आहे ना तालुका.
आम्ही तालुक्यात जाऊ कसं जाऊ, पण आमचा जे नेता सांगेल त्याच्या पाठीमागे आमचं काम आहे.
कोणता नेता?
राहुल कुल,
राहुल कुल.
विद्यमान आमदार.
राहुल कुलच्या पाठीमागे म्हणजे राहुल कुल तर बीजेपी बरोबर आहे,
ते कुठे असो आम्हाला त्याचं काय नाही, जे जे तिकडे तिकडे आम्ही
म्हणजे सुनेत्रा पवारच्या बाजूने जाऊ शकतात.
ते आता नंतर मान्य होते, आज नाही सांगता येणार आम्हाला.
आम्ही आता जरी राहुल कुल म्हणले ना सुप्रियाताई सुळे, आम्ही सुप्रियाताई सुळेलाच मतदान करणार.
पण जे
राहुल दादांनी विकास केलं त्यांना असू द्या ना, ते सगळेच आता दादा पण पूर्वी आहे
आपण ते भाजपचे आमदार आहेत, ते कसे म्हणतात?
नाही नाही, पूर्वी काय झाले माहितीये का?
ना राष्ट्रवादी होते, नंतर भाजपमध्ये आले.
दोन मिनिटं झाला.
हा
पूर्वी अजितदादाने आम्हाला तिकीट देऊन पाडलेले आणि आम्हाला हवाच काढायची आता वेळ आलेली.
हा,
आम्हाला नऊ साली राष्ट्रवादीचं तिकीट देऊन अजितदादाने आमच्यावर गेम केलेली,
फसवले अजित दादानी
कोणाला राष्ट्रवादीच तिकीट दिले?
राहुल दादांना दिलेले.
राहुल दादाला.
आता ही परतफेड आम्हाला करायची आहे, आमच्या डोक्यात नाही ना गेली.
हा, बरोबर आहे ना.
होईल का परत फेडायची? होईल होईल.
परत फेड.
आमदार राहुल कुल जे आहेत त्यांचा हा मतदारसंघ आहे. राहुल कुल भाजपा बरोबर आहेत. राहुल कुल यांचे समर्थक कार्यकर्ते म्हणतायत अजितदादांनी आम्हाला मागे एकदा तिकीट देऊन पाडलेलं आहे, तर आता यावेळेस अजितदादांची बारी आहे, आम्ही आता योग्य निर्णय घेऊ, असंच या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अजून काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू आपण.
लोकसभेची निवडणूक लागली माहितीये का? काय कोण आहे उमेदवार? उमेदवार कोण आहे?
उमेदवार कोण आहे आता? हे सुप्रिया सुळे आणि कांचन आपल्या हे अजितदादा मंडळी काय सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार. मग हा तुमचा जो परिसर आहे कोणाच्या सोबत जाईल?
आता काय सांगता येत नाही, पण ते आहे आता इकडं सुनेत्रा पवार काय जरा जास्त.
सुप्रिया सुनेत्रा पवारकडे जातील म्हणतात.
आम्ही सुप्रिया ह्याच्या सुळेकर जाणार.
सुप्रिया सुळेंकडे जाणार का बरं?
नाही, पहिल्यापासून पवार साहेबांनी काहीतरी मराठी लोक करता केलेले हा.
म्हणून जाणार. बाबा कोणाबरोबर जायला पाहिजे?
आपल्याला नाही काय कळत
अजित पवारांबरोबर जायला पाहिजे का शरद पवारांबरोबर?
दोन्ही एकाच एकाच ते का आम्हाला देणार आहेत का? शरद पवार अहो ते विषय कसं आहे,
बरोबर आहे त्यांचं. अजित पवारांबरोबर जातील लोक की शरद पवारांबरोबर जातील? सुप्रिया सुळेंना मतदान होईल की सुनेत्रा पवारांना होईल?
आपण ते दोन्ही एकच आहे ना.
आपण दोन पक्षाकडून उभे राहिलेत ना.
जरी दोन पक्ष असेल तर ती फक्त आपल्याला म्हणायला, पण ती एकच आहे समजे.
तिसरे विजय शिवतारे उभे राहणार होते, पण त्यांनी पण अजित पवारांबरोबर जुळून घेतलंय.
हा, जरी असलं तरी ते आपल्या पुरतं आहे, पण ती समधी एकच आहे. पण आम्हाला जसं करायचं तसं केल्या जाईल.
आपण कसं करायला पाहिजे काय वाटतं?
आता काय ते येळ येईन तसं,
वेळ येईल तसं करू आपण, असं असं मत आहे यांचं. शेतकरी खुश आहे का? दुधाला बाजार आहे का?
नाही ना.
किती बाजार आहे?
पंचवीस रुपये.
परवडतं का?
नाही परवडत, पण काय करायचं आता?
मग काय सरकार अनुदान देते ना?
अजून तर खात्यात जमाच झालं ना आमच्या.
जमाच झालं नाही. मग काय खुश आहे सरकारवर कसं?
काय खुश राहिलं नाराज राहिलं तर शेवटी सरकार आहे.
लोकसभेची निवडणूक आहे आता, इलेक्शनला हे पुढारी येणार तुमच्याकडे मत मागायला?
आहे आमचा दादा आहे की.
कोणता दादा?
राहुल दादा.
मग राहुल दादांबरोबर जाणार?
मग दादाच आमचा आहे म्हणजे आम्ही दादा सोडणार आहे का?
पण तेच सरकारमध्ये तुम्हाला अनुदान भेटलं नाही, दुधाला दर नाही.
दादा आहे म्हणून आमची शान आहे, गावाची शान आहे आमची दादा आहे.
बाबा निवडणूक लागली माहितीये का? लोकसभेची निवडणूक, लोकसभेची निवडणूक लागलेली माहितीये का? सुप्र शरद पवारांच्या पक्षाकडून सुप्रिया सुळे आणि त्यांच्या विरोधात अजितदादांची पत्नी सुनेत्रा पवार उभ्या राहणार आहेत. तर कोणासोबत जातील लोक? शरद पवारांबरोबर जातील की अजितदादा बरोबर?
कुणाचं मन नाराज नाही करीत मी काय. आता कसं आहे विषय हो लय खोल आहे, तुम्ही माझ्याकडून काय खरं करू नका.
पण काय वाटतंय तुम्हाला?
अयो कसं आहे आता ते म्हणजे मोडबंदी माणसं आणि मी कशाला मन नाराज करू त्यांचं?
नाही करायचं. पण शेतकरी खुश आहे का?
आता काय आहे ते असं होऊ नाही देणार आम्ही, आता अशीच होणार.
झाकली मोठे.
बाबा, काय व्यवसाय?
बोला.
व्यवसाय काय?
शेती.
काय शेतीत काय आता?
काय आहे, ऊस आहे, कांदा आहे.
कांदे, ऊस आहे. कांद्याला बाजार आहे का?
लय बाजार आहे का भाजपने लय बाजार दिलाय जोरात.
लय हा ना?
हा.
आता भाजपचेच आमदार आहेत ना तुमच्याकडे?
हा आहे ना. आमदाराचं नाही गेले, पण आम्हाला भाजप नाही बरोबर. आमदार चांगला आहे.
आमदार चांगले आहे.
हा, भाजप तर नाही ब- बरोबर काय.
मग आता लोकसभेची निवडणूक आहे, भाजपच्या उमे उमेदवार भाजप आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार.
हा. यांनी यांनी काय महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यालाच मतदान करणार ना.
म्हणजे अजित पवारांच्या पत्नीला मतदान होईल का?
नाही नाही.
मग सुप्रिया सुळे?
सुळे.
का बरं सुळे?
हा, त्यांनी पहिल्यापासून केलेले आहे सगळं, पाणी पाण्याची ह्याची सोय लोकांची केलेली आहे, सगळे केलेले आहे पहिल्यापासून शरद पवारनी.
का पण तुमच्या आमदारांनी सांगितलं सुनेत्रा पवारांना मतदान करा, मग
हा, ते भाजपचं आहे ना, हे काढे हे त्यांचा त्याचा काय संबंध?
आपण भाजप आणि घड्याळ एकत्र आहे आता.
नाही नाही, ती नाही, आम्ही नाही, आम्ही गाड्याला नाही मतदान करणार, आम्ही तुतारी.
तुतारी.
हम्म.
आमदार राहुल कुल यांनी जरी सांगितलं तर आम्ही घड्याळाला मतदान नाही करणार, आम्ही तुतारी वाजवणार आहे, असं यांचं मत आहे. ते काय कशामुळे तुतारी कशामुळे?
बरोबर आहे. पवार साहेबाचं जोपर्यंत आहे पवार साहेब तोपर्यंत ते तुतारी वाजवणं गरजेचं आहे ना. जोपर्यंत पवार साहेबाचं अस्तित्व आहे तोपर्यंत तुतारी वाजवणं गरजेचं आहे. आतापर्यंत पवार साहेबाचं सगळ्यांना
पण लोकांना राष्ट्रवादीच्या मतदारांना घड्याळाची सवय आहे, मग त्याचा फायदा होईल का?
काय काय अडचण नाही, काही अडचण येणार नाही.
काही नाही ना.
लोक म्हणजे मतदार राजा हुशार आहे, मतदारात काही बदल होणार नाही.
बाबा, शरद पवारांबरोबर जातील की अजितदादांबरोबर जातील लोक?
पवार साहेबांच्या बद्दल जातील का अजित दादाबद्दल तुम्ही बोला की काय बोलायचं काय
काय वाटतं? तुम्ही खूप निवडणुका पाहिलेल्या असतील, शरद पवारांचे डाव पाहिले असतील, अजित पवारांचे डाव पाहिले असतील.
निवडणुकाची
तरुणांशी बोलू आपण.
माधव जानकर.
जे सरकार आहे त्याची जी तरुणांबाबतचे धोरण आहे ती कशी आहेत?
केंद्र शासनाची, केंद्र शासनाचं राज्य शासनाचं काम चा- सध्या चांगलं चाललेलं आहे.
राज्य शासन, केंद्र शासन. पण रोजगार नाही अशी पण एक आव उठल्यावरली जाते.
विरोधकांना बोलायला मुद्दे नसतात, ते असे विषय चालूच असतात.
पण गुजरातला कंपन्या नेल्या त्यामुळे रोजगार बुडा बुडाला असे बोललं.
महाराष्ट्रात पण बऱ्याचशा कंपन्या आलेल्या आहेत ना, असं थोडी.
आता लोकसभेला सुनेत्रा पवार राहणार आहे महायुतीकडून आणि त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे, कशी लढत असेल?
सुप्रिया सुळे फक्त बोलायला पोपट राहू आहेत, कामात काहीच नाही. तिथं राहूच्या परिसरामध्ये त्यांनी कोणतं काम मंजूर केलेलं आहे एक काम त्यांनी सांगावं.
सुप्रिया सुळेंनी कामच नाही केली का?
नाही ना, अजिबात एक काम नाही खालचा मी तिथं
आता जे तरुण शेतकरी ते नाराजी व्यक्त करतायत मोदी सरकारवर.
नाही, असं काही नाही.
आताच आम्ही शेतकऱ्यांशी बोललो तर त्यांनी सांगितलं कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, त्याचा काही परिणाम होईल का सुप्रिया सुळेंना? त्याचा फायदा होईल का? मग
आधी तरी कुठं कांद्याला लय भाव आता भाव वाढणं एवढं तेवढं चालू असते, पण एवढं काय असं फरक नाही पाहिजे एवढा शेतकऱ्यांच्या, कारण की शेतकऱ्यांना आता योजना पण भरपूर मिळतात.
निर्यात बंदी केलेली.
सोलर पॅनल झालं, पेन्शन झाली शासनाची, केंद्र शासनाची.
राहुल कुल आणि रमेश आप्पा थोरात हे दोघे एकत्र झालेत आता, मग त्याचा परिणाम काय होईल का कार्यकर्त्यांवर?
आता ह्या इलेक्शनला तर काय नाही, पण पुढच्या इलेक्शनला काही सांगता येत नाही. पण दौंड तालुक्यामध्ये राहुल दादा जे सांगतील तेच होणार.
रमेश आप्पांचे पण कार्यकर्ते आहेत, मग आता ह्या दोन्ही दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आता कोणाचं काम करणार? भाजपचंच काम करणार का?
आता राहुल दादांनी जे सांगेल ते आम्ही करणार, त्यांच्या कार नेत्यांनी जे सांगेल ते ते करणार.
आता राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळाचा उमेदवार असणार आहे, मग भाजपचे जे मतदार आहेत ते घड्याळाला मतदान करतील का?
तर बघू दादांची काय भूमिका आहे त्याच्यावरती. नाराज तर आम्ही भरपूर आहे, नाराजी तर आहे आमच्यात, आता बघू.
तरी पण करतील का?
कारण
कोणावर नाराजी?
अजित पवारांवरती, पवार फॅमिलीवरती.
पण राहुल कुल आणि अजितदादांच्या ज्या मंडळी आहेत त्या नातेवाईक पण आहेतच.
ठीक आहे ना, मग दादा जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असणार आहे ना.
आमदार राहुल कुल जे निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही मतदान करण्याचा प्रयत्न करू असं यांचं म्हणणं येत आहे. अजून काही नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर समाधानी आहे का?
समाधानी समाधानी आहे.
आहे का? आहे.
हो हो,
का बरं?
ते चांगले आहेत योजना. काय हॉटेल.
व्यवसाय काय तुमचा? हॉटेल व्यवसाय. तर इथले शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारबाबत, बाजारभावाला बाजारभाव नाही म्हणतात शेतीमालाला,
बाजारभाव आहेत की कुठं नाहीत बाजार. ऊसाला आज तीन हजार बत्तीसशे रुपये बाजार आहे.
कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही.
कांद्याला आहे थोडा प्रॉब्लेम आहे, कांद्याला बाजार कमी आहे.
निर्यात बंदी केली सरकारने, ती उठवली असती तर कांद्याला बाजार वाढला असता असं म्हणणं आहे.
हा वाढला असता, बरोबर आहे. कांद्याच्या बाबतीत निर्णय थोडा चुकीचा.
तुमचे आमदार भाजपा बरोबर आहेत, त्यांच्याकडे मागणी करायला पाहिजे का शेतकऱ्यांनी?
नाही, आमदारांनी केलेली की विधानसभेत मागणी कांद्याच्या बाजारभावाबद्दल.
आता सुनेत्रा पवार महायुतीचे उमेदवार असतील, त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे असणार आहेत महाविकास आघाडीकडून, तर हा जो परिसर आहे ते कोणाला पसंती देईल?
हा परिसर आमदार राहुलदादा कुल जे सांगतील तोच निर्णय हा परिसर घेतो.
रमेश आप्पा आणि राहुल कुल हे आता दोघे एकाच बाजूने एकाच पक्ष उमेदवाराचा प्रचार करणार आहे, तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कसं काय मनोमिलन होणार
त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता वर नेत्यांचं मनोमिलन झालं, कार्यकर्त्यांचा काय विषय राहतो?
होईल का पण गावागावात
होणार होणार शंभर टक्के.
अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. अं, तुम्ही सरकारच्या योजनांवर समाधानी आहात का?
हो, आहेत आहे.
का बरं?
आता पेमचे पैसे येतात एवढंच की आमचं म्हणणं आहे की कांदा हमी भाव कमीत कमी वीस रुपये पाहिजे.
हम्म.
जसे एफ आर पी दिली ऊसाला.
पण आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ही लढत झाली, तर या भागातले शेतकरी कोणासोबत जातील?
अं, सुप्रियाताई बरोबर.
सुप्रियाताई बरोबर. अजितदादांबरोबर का नाही जाणार?
नाही जाणार, कारण ऐका ना, त्यांचं एकच आहेत ते.
का नाही?
दादांनी बी रायबा होतं, त्यांच्या काही कारणास्तव ते गेले असते. पण आमचं ठाम मत पवार साहेबांशी, आमची कामं काय आलेले आम्ही जातो स्वतः साहेबांसमोर.
म्हणजे पवार अडचणीत आहेत शरद पवार, मग अडचणीच्या काळात त्यांना साथ दिली पाहिजे अशी भावना आहे का शेतकरी?
हो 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 शरद साहेबांचं दुःख आम्हाला बी होते, म्हणजे ते केलं नाही पाहिजे होतं दादांनी, पण कारणास्तव केलं असेल त्यांचं त्यांना माहिती. आम्ही ठामपणे त्यांच्या मागे आहे.
आम्ही ठामपणे शरद पवारांच्या मागे उभे राहू. आम्ही सरकारवर खुश आहोत, काही बाबीत नाराज आहोत, मात्र अजित पवारांसोबत जाणार नाही. आम्ही सुप्रिया सुळेंसोबत जाऊ, शरद पवारांसोबत जाऊ, असाही सूर येथे ऐकायला मिळतोय. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या गावामध्ये आहोत, राहुल तालुका दौंड येथे, आणि येथील जनतेशी आपण संवाद साधतोय. सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, येथील लोक कोणासोबत जातील? काय वाटतं तुम्हाला? लोकसभेची निवडणूक लागली, सुनेत्रा पवार ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे आहेत, तर या भागातील लोक कोणाला पसंती देतील?
सुळे.
का बरं सुळे?
सुळे आता त्यांच्या वडील एक पंतप्रधान लायकीचा माणूस आहे आणि त्या मा- त्यांच्या मुलीला मतदान देणं योग्य काम आहे ना आमचं.
अजितदादा पवारांचं अजितदादांनी पण काम केलंय ना?
पहिल्यापासून काम केलेलं आहे. केलंय, पण वरल्या आज केंद्रीय मंत्रिमंडळात पवार साहेब आहे ना वर, त्यांनी मोठ्यांनी कामं केलेली इथून मागून, एवढी मोठी कर्जमाफी केली मागं ती शेतकऱ्यांची, मग ते विसरून कसं चालेल?
पण राहुल कुल जे आहेत ते भाजप सोबत आहेत तिथे.
राहुल कुल कुणीकडे बी जाऊ द्या, राहुल कुल मागं आम्ही आहेच, त्यांच्या टायमाला आम्ही त्यांना मतदान देणारच आहे. राहुल कुल आमचाच माणूस आहे.
राहुल कुलांनी सांगितलं सुनेत्रा पवारांना मतदान करा, तर मग
नाही सांगितलं तरी तसं आमच्या आमच्या काय मनात आहे ते आम्ही करणारच आहे.
मनात काय ते करणार आहे असं म्हणताय ते. अं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
आमदारांचा आदेश येईल तो मान्य होईल.
पण ते म्हणतात आमदारांनी सांगितलं तरी यावेळेस आम्ही ऐकणार नाही लोकसभेला.
नाही, खालच्या पातळी जे आमदार सांगतील तो निर्णय होईल.
आमदार सांगतील तो निर्णय होईल का? आमदार सांगतील तो निर्णय होईल?
होईल ना.
पण शरद पवारांबद्दल सहानुभूती आहे, श- त्याचा फायदा होईल?
मी जुना भाजपचा कार्यकर्ता आहे तिच्या पा- चाळीस वर्षापासून भाजप सांगत.
मग तुम्ही सुप्रिया सुळे, शरद पवार, अजित पवार यांच्या विरोधात लढा दिलाच असेल ना?
हा दिलाय, पण ते आम्ही भाजप सांगन ते.
मग आता तुम्ही अजित पवारांना सोबत घेतलंय, मग काय?
नाही, मग ते आदेश मिळून ते कम कमळाशिवाय नाही.
पण कमळाची लोक घड्याळाला मतदान करतील का?
हा, करते ना.
कसं काय करतील? कारण घड्याळ विरोधात होतं ना गेल्या वेळेस.
हा, पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान करायचे त्यांना बहुमत चार
नाही, ते झाले, ते- ते- ते ठीक आहे, चारशे पार करायचं ठीक आहे, परंतु कमळावाले घड्याळ दाबतील का?
दाबणार ना, गाड्याला दाबायचं, चारशे पार करायचे ना मला.
विधानसभेला मग परत अडचण होईल ना, घड्याळाची सवय लागली.
कमळच कमळच.
पण घड्याळाची सवय लागल्या विधानसभेला अडचण होईल ना?
नाही नाही अडचण येत आहे. अडचण नाही येत काही नाही. चारशे चारशे पार करायचे ना.
काय कोणासोबत ज- जातील लोक? सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, अजितदादा?
आता चोरा चोराची नगरी सगळी म्हणलं आता कोणाबरोबर जावं तेच कळा ना. हो,
मग कोणासोबत गेलं पाहिजे? तिसरा पर्याय आहे काय?
तिसरा पर्याय आहे आता आम्ही आम्ही राहुल दादाची माणसं आहेत.
विजय बापू होते तर त्यांनी जुळवून घेतलंय, पण विजय बापू तिसरा पर्याय होते, त्यांनी जुळवून घेतले आता.
काय इकडं पळ तिकडं पळ असली सगळी काय.
मग कोणासोबत जा, जाणार लोकसभेला?
हा, मी पवार साहेबाबरोबर.
कोणत्या पवार?
शरद पवार. शरद पवार.
शरद पवार शरद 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 पवारांसोबत जाणार असा सूर निघतोय. राहुल कुल यांच्या गावामध्ये आपण आहोत, दौंड तालुक्यातील राहू या ठिकाणी. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होते सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे, या लढतीच्या बाबत आमदार राहुल कुल यांच्या गावातील ग्रामस्थांचं काय मत आहे? सरकारच्या ध्येय धोरणावर ते खुश आहेत का? आणि राहुल कुल यांनी अजित पवारांच्या विरोधात एवढे दिवस राजकारण केलंय, आता ते अजित पवारांशी कसं जुळवून घेणार? आदी बाबींशी आपण येथील ग्रामस्थांशी बोलू. सरकारची जी धोरणं आहेत त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे? चांगले आहेत, वाईट आहेत, काय?
सरकारची धोरणं म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव फिक्स नाहीये, त्याच्यामुळं नुसतं सांगून चालत नाही काहीतरी बाबा. आणि राजकारण तसं लबाडाचंच आहे. पण आता परिस्थिती अशी की आमच्या इकडं बारामती लोकसभा मतदारसंघात आम्ही पक्ष वगैरे काय बघत नाही. आमचा जो नेता आहे राहुलदादा कुल, ते जे सांगतील त्याच पद्धतीने आम्ही काम करतो.
ते भाजपचे आहेत, ते सुनेत्रा पवारांनाच मतदान करायला सांगणार?
हो, शंभर टक्के आम्ही त्यांचंच ऐकणार.
अजित दादांचं राहुल राहुल दादा सांगतील का अजित पवारांना मतदान करायला, सुनेत्रा पवारांना?
नाही ना सांगायचे तशी कसं सांगते ना, आपलं ज्याला मन मन आहे तिथं तिथंच सांगणार ना.
सुप्रिया सुळेंना मतदान होईल का या भागातून?
या भागातून तशी शक्यता म्हणजे होऊ शकत नाही, म्हणजे मतदान
सुप्रिया सुळेंना, सुनेत्रा पवारांना
त्यांना होईल.
शरद पवार जे आहेत त्यांना लोक साथ देतील की अजित पवारांना देतील?
अजित पवारांना.
का बरं अजित पवारांना?
कारण हे दादाचं हे ना.
पण शरद पवारांचं पण काम आहेच ना.
हा,
शरद पवारांचं काम आहेच ना. शरद पवारांचं काम आहेच ना.
आहे, बरोबर आहे म्हणणं तुमचं, पण ते दादामुळं
सुप्रिया सुळेंना साथ दिली जाईल या भागातून की सुनेत्रा पवारांना?
तसं नाही सांगता यायचं सगळं.
पण शेतकरी नाराज आहेत सरकारवर, त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल?
थोडा होईल ना.
शेतकरी सुप्रिया सुळेंना पसंती देतील का?
सुप्रिया सुळेंना बी फायदा होईल आणि दोन्ही दोन्हीकडे मतदान होईल. असं म्हणजे एवढं काही.
सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे कोणासोबत जातील लोक?
राहुल कुल आमदार सांगते त्यांच्याच बाजूने आम्ही जाणार ना.
राहुल कुल तर सुनेत्रा पवारांना सांगणार ना.
सुनेत्रा पवारच करणार.
पण राहुल कुलांचे जे विरो राजकीय विरोधक राहिलेले आहेत रमेश आप्पा थोरात, ते पण अजित अजित दादा सोबत आहेत. मग आता ही दोन दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते कसे काय एकत्रित काम करणार?
काय तसं सांगता यायचं? हा, अजित पवारांनी सांगितलं करणार, दोघं करणार.
राहुल दादांचे कार्यकर्ते आणि रमेश आप्पांचे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुनेत्रा पवारांचं काम करतील का?
दादांचे कार्यकर्ते दादांचा शब्दाच्या बाहेर बोलणार नाहीत, पण मनातून काही पवार साहेबांच्या बाबतीत बी चांगली इच्छा आहे.
कारण हे दोन्ही नेते शरद पवारांच्या तालमीतच होते ना.
पवारांच्या साहेबांच्या तालमीत जरी असले तरी दादा तालुक्यात बोलायचं झालं तर दादांचा म्हणजे आम्ही दादांच्या बाजूने हो.
राहुल दादांबरोबर. काय अजित दादांना साथ देतील का शरद पवारांना?
आता आम्ही राहुल दादांची माणसं आहेत, तरी पण सध्या आता जरांगे पाटलामुळं जरांगे पाटील जे सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार.
ते करणार
पण आम्हाला असे काही ग्रामस्थ भेटले, नागरिक भेटले की ते म्हणतात राहुल दादा सांगतील ते आम्ही विधानसभेला ऐकू, पण लोकसभेला आम्ही सुप्रिया सुळेंच्या मागे जाऊ म्हणतात.
आमदारकीला राहुल दादा हे फिक्स आहे, काहीच अडचण नाही. राहुल दादांची कामं चांगली आहेत. पण
म्हणजे राहुल दादा म्हणतायत, ते म्हणतात आता आम्ही विधानसभेला राहुल दादांचं ऐकणार, लोकसभेला आम्ही आमचा निर्णय घेणार.
हा बरोबर आहे. आम्ही जरांगे पाटील ज्याला सांगतील त्यांना मतदान करणार.
जरांगे पाटील सांगते त्यांना. जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर मग कसं राहील?
हा मग जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याला आम्ही मतदान करणार.
जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्यांना आम्ही मतदान करू असं त्यांचं मत आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार घरातलीच लढाई आहे आणि त्या लढाईमुळं कार्यकर्ते अडचणीत आलेत. जे कार्यकर्ते जे आहेत गावागावात काम करणारे, रमेश आप्पा आणि राहुल कुल हे दोन राजकीय विरोधक हेही एकत्र आलेत. त्यामुळे आता कार्यकर्त्यांनी काम कसं करायचं लोकसभेला?
आमच्या ह्या भागामध्ये आहेत ना, एक बेट, आमचं बेट परिसर आहे, त्या बेटामध्ये आमच्या दादांचं एक काय सांगतील ते आम्ही ऐकणार आहे.
हा पण आता दादा सांगतील त्यांचं ऐकणार, परंतु दादांचे विरोधक जे आहेत ते पण आता दादांबरोबरच आहेत. मग आता चांगलं मतदान व्हायला पाहिजे ना सुनेत्रा पवारांना?
होणार ना, एवढं होणार. आणि म्हणजे कसं आहे,
पण सुप्रिया सुळेंचाही आवाज निघतो इथं.
कुल कुटुंब म्हणजे आमचा पक्ष, जे कुटुंब सांगेल ते आम्ही ऐकणार. ते
पण कुल कुटुंबातला उमेदवार होता गेल्या वेळेस लोकसभेला, त्याचा पराभव करण्यासाठी अजितदादा रणांगणात होतेच ना, मग त्याचा काही परिणाम होईल का लोकसभेला?
नाही, काय नाही होणार, होणार परिणाम.
काय होईल?
काय झालंय आतापर्यंत अजितदादांनी भरपूर दादांना बी त्रास दिलाय, पण आता हे एकत्र युती झाल्यामुळं भाजपचा धर्म हा थोडासा पाळायला लागणार आहे. त्याच्यामुळं नाही असतो राहुल दादा सांगतील ते ऐकावंच लागणार.
पण कांचन कुलांचा जो पराभव झाला त्याच्यामध्ये अजितदादांनी मोलाची भूमिका बजावली होती, त्याचा परिणाम ह्या निवडणुकीत होईल का?
शंभर टक्के होणार.
काय होईल?
मतदार हे मतदानाच्या वेळेस ज्यावेळेस दोन हजार एकोणीस ला कांचनताई कुल पडल्या त्याचा बदला लोक घेणार शंभर टक्के.
कांचन कुल या लोकसभेच्या उमेदवार होत्या गेल्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात. त्यावेळेस अजितदादा पवारांनी कांचन कुल यांच्या विरोधात प्रचार केला. आता मात्र अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार उमेदवार आहेत, तर त्यांच्या बाजूने राहुल कुल प्रचार करतील का विरोधात करतील?
आता कसं आहे, भाजपचं हे हे महायुती आ- राखण्यासाठी सुनेत्रा पवारांचाच प्रचार करावा लागेल.
ते करावं लागेल हे ठीक आहे, परंतु मागच्या वेळेस ज्या कांचन कुल पडल्या तर त्यांना पाडण्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा, मग आता राहुल कुलांची भूमिका कशी राहील?
शंभर टक्के हात. कारण की आता हे अं, याचं पालन करावं लागेल पक्षाचं.
नाही, पालन करायचं हा आदेश झाला, पण तुमचं पडद्यामागून काय होईल? जनता कोणाच्या मागे जाईल?
जनता जनता कोणाला मतदान करायचं हे कोणी सांगू शकत नाही सध्या.
तुम्ही स्पष्ट बोलत नाही. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ही लढत होती. अं, मागच्या वेळेस कांचन कुल उमेदवार होत्या, सुप्रिया सुळेंनी त्यांचा पराभव केला. पराभव सुप्रिया सुळेंनी जरी केला असता तर अजित पवारांची महत्वाची भूमिका होती. आता अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात रा- उभ्या राहिलेल्या आहेत. आता हा भाग जो आहे राहुल कुल कांचन कुल यांचा आहे, तर मागच्या निवडणुकीत जो कांचन कुल यांचा पराभव झालाय त्याचा वाचपा काढण्याचा प्रयत्न होईल का?
नाही होऊ शकत, कारण या देवेंद्र फडणवीस साहेबांनी राहुल दादांना त्यांच्या लोकसभेला त्यांच्या मिसेस उभे राहिल्या, एक धाडस दाखवलं, म्हणून या मतदारसंघामध्ये त्यांनी एवढी कामं केली आणि त्यांना जे मिळणारं फंड आहे तो त्या माध्यमातून मिळाला.
का बरं? नाही, भाजप तर त्यांच्या पाठीशी आहे, भाजपचा प्रश्न नाही, विषय अजितदादांचा आहे.
ऐका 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 ना, हो, म्हणजे आम्हाला कामाशी मतलब आहे आणि ते जे राहुल दादा सांगतील ते आम्ही करणार.
अजितदादा
म्हणजे सर्व सर्व कार्यकर्ते.
पण काही पण काही कार्यकर्ते असे म्हणतात मागच्या लोकसभेला जे आहेत ना, जो पराभव झाला त्याचा वचपा काढण्याचा प्रयत्न होईल.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही, राहुल दादाच नाही करणार, परंतु कार्यकर्ते जे आहेत.
कार्यकर्ते सुद्धा करणार करणार कारण राहुल दादांच्यावर विश्वास आहे.
दुसरा विषय, राहुल दादांचे राजकीय विरोधक रमेश आप्पा थोरात हे पण अजितदादांसोबत आहे. मग आता या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते कसे जुळवून घेणार या निवडणुकीत?
घेणार ना, घेणार ना. आम्ही आता आमचे काही एक वैचारिक मतभेद
आता जुळवलं तर मग विधानसभेला कसं होणार?
पाहू त्यावेळेची परिस्थिती
नाही, पण विधानसभा एवढी लांब नाहीच आहे ना.
असू द्या ना, सहा महिने विधानसभा आहे पण त्यावेळेची परिस्थिती वेगळीच असेल.
नाही, पण विधानसभेची लोकसभा ही रंगीत तालीम आहे असं म्हटलं जातं.
असं नाही काय, असं नाही काय. आमचा मतदारसंघ हा दौंड हा अनेक पक्षावरती अनेक चिन्हावरती लढलेला आहे, त्यामुळे त्याची वेगळी तालीम असा काही नाही. जे नेते सांगतील ते काम करतात.
हे राहुल दादांचे खंदे समर्थक दिसत आहेत. राहुल दादा कुल यांची यांनी एकदम स्पष्टपणे बाजू मांडली. मात्र आपण येथील राहू येथील ग्रामस्थांचा आढावा घेतला, मतदारांचा आढावा घेतला, त्यांनी सुप्रिया सुळे यांनाही पसंती दिलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मागील पंचवार्षिकमध्ये कांचन कुल यांचा जो पराभव झाला त्याचा वचपा काढण्यासाठी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात येथून मतदान होणार का, याच्यासाठी आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागणार. व्हिडिओ जर्नलिस्ट फिरोज चौगुलेसह संदीप खळे, राहू, दौंड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.